महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम नमस्कार. मी सानिका सुरेश घरत. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंतभाई पाटील आणि इतर कार्यकर्ते यांनी माझी उमेदवारी डिक्लेअर केल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक. या उमेदवारीसाठी माझे तीन विजन असणार आहेत, मुख्य करून तीन विजन असणार आहेत. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे यंग जनरेशन. यंग जनरेशनचे खूप सारे प्रॉब्लेम असतात, जसं की रस्ता, पाण्याची सुविधा तर सगळ्यांनाच हवी असते, एज्युकेशन आणि जॉब अपॉर्च्युनिटीज. मुलं शिकतायत पण त्यांना प्रॉपर जॉब अपॉर्च्युनिटी दिल्या जात नाही आहेत. जर त्यांना त्या प्रॉपर जॉब अपॉर्च्युनिटीज दिल्यात तर त्यांना एज्युकेशनमध्ये पण खूप रस वाढेल आणि त्यांना त्याच्यात काम करायला अजून मजा येईल. त्याच्यानंतर रस्ते प्रॉपर पाहिजेत की जेणेकरून त्यांचे कॉलेज, सगळ्या समस्या त्यांच्या बंद होतील. त्याच्यानंतर माझा दुसरा मुद्दा असणार आहे वुमन एम्पॉवरमेंट. ह्यावर मी दुसरं काही बोलण्यापेक्षा मला माझंच उदाहरण द्यायला आवडेल. माझ्या बाबांनी मला आज इथपर्यंत शिकवलं. मी आता LLB करते आहे. तर ह्या विभागात अशा खूप मुली आहेत की ज्या कॅपेबल आहेत, परंतु त्यांना तितक्या अपॉर्च्युनिटीज दिल्या जात नाहीयेत. जर त्यांना त्या प्रॉपर अपॉर्च्युनिटीज मिळाल्या तर नक्कीच त्याही काहीतरी चांगलं करू शकतात. त्याच्यानंतर माझा तिसरे विजन हे असणार आहे की मच्छीमारी. हा कोस्टल एरिया येतो, थळ भाग म्हणजे हा कोस्टल एरियामधला विभाग झाला. त्याच्यामुळे तिथे असणारे जे रहिवासी आहेत त्यांचा प्रामुख्याने व्यवसाय हा मच्छीमारीच आहे. त्यांचं त्याच्यावरच वेतन अवलंबून आहे. पण हा व्यवसाय कुठेतरी मागे पडला जात आहे. तर ह्याच्यात सुधारणा झाली तर त्यांच्यासाठी हे ते खूप सोयीस्कर ठरेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.